परळी नगरपरिषदेत स्ट्रॉंग रूमची एएसपींकडून पाहणी, सुरक्षेसाठी दिल्या कडक सूचना. परळी नगरपरिषदेत स्थापन करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमची सहाय्यक पोलीस अधीक्षक व्यंकटराम यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. निवडणूक प्रक्रिया संवेदनशील टप्प्यात असताना स्ट्रॉंग रूमची सुरक्षा अधिक भक्कम ठेवण्याच्या दृष्टीने त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून सविस्तर चौकशी केली. एएसपी व्यंकटराम यांच्या पाहणीदरम्यान नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तसेच माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख, परळी शहरातील पोलीस अधिकारी उपस्थित होते. स्ट्रॉंग रूमच्या बाहेरील सुरक्षा रचनेची, सीसीटीव्ही व्यवस्थेची तसेच तैनात पोलीस दलाच्या सतर्कतेची त्यांनी तपासणी केली. यावेळी एएसपी यांनी सुरक्षा व्यवस्थेमध्ये कोणतीही त्रुटी राहू नये, ये जा करणाऱ्या व्यक्तींची काटेकोर नोंद ठेवावी तसेच संवेदनशील वेळेत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिल्या. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सुरक्षिततेसाठी सर्व विभागांनी समन्वय ठेवावा, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. स्ट्रॉंग रूम परिसरात प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच फेसबुक पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.